60,36,000 रुपये किमतीची अवैधरित्या विनापरवाना दारू घेऊन जाणारा टेम्पो आणि दारू पोलिसांकडून जप्त. शिरूर पोलिसांनी गोवा बनावटीची 60,36,000 रुपये किमतीची अवैधरित्या विनापरवाना दारू आणि ही दारू घेऊन जाणारा 15 लाख रुपये किमतीचा ट्रक असा एकूण 75 लाख रुपयांचा माल जप्त केला असून वाहन चालकाला अटक करण्यात आली आहे. याबाबत माहिती देताना पोलिसांनी सांगितले की दिनांक 10 मार्च 2025 रोजी शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार आप्पासाहेब कदम आणि शेखर झाडबुके हे दोघे जण वाहतूक नियमन कार्य करत असताना त्यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की शिरूर गावाच्या हद्दीत बोऱ्हाडेमाळा येथील पुणे अहिल्यानगर लेनवर असलेल्या भारत पेट्रोल पंपासमोर गोवा येथील बनावट दारू भरून असलेला एक टाटा कंपनीचा टेम्पो MH 48 CB 3605 हा उभा आहे. त्यानंतर पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांनी पोलीस उपनिरीक्षक शुभम चव्हाण, महिला पोलीस हवालदार भाग्यश्री जाधव, पोलीस अंमलदार आप्पासाहेब कदम, शेखर झाडबुके, नीरज पिसाळ यांना कारवाई करण्याचे आदेश दिले. पोलीस उपनिरीक्षक शुभम चव्हाण पोलीस पथकासह बोऱ्हाडेमळा येथील पुणे अहिल्यानगर लेनवर असणाऱ्या भारत पेट्रोल पंपासमोर जाऊन ट्रक चालक मोहम्मद इम्रान मोहम्मद सलीम शेख, वय 37 वर्ष, राहणार रूम नंबर 5, मोहम्मद इम्रान मोहम्मद सलीम शेख, वय 37 वर्ष, राहणार आझादनगर झोपडपट्टी, वेस्ट मुंबई याला अटक केली. या गुन्ह्यामध्ये 60,48,000 रुपयांची गोवा बनावटीची दारू, 15 लाख रुपये किमतीचा टाटा कंपनीचा टेम्पो जप्त करण्यात आला असून सदर गुन्ह्यामध्ये एकूण 75,48,000 रुपयेचा माल जप्त करण्यात आला आहे. याबाबत शिरूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक शुभम चव्हाण हे करत आहेत.